बरमगाव.
तालुका जिल्हा?
तालुका जिल्हा धाराशिव.
पॉईंट आज घेतला, परवा दिवशी दाखवला तुम्हाला, 22-23 तारखेला पाटील साहेबांनी दाखवला होता का?
हा.
आज घेतला तुम्ही, ड्रिलिंग चालू आहे.
हा.
किती पाणी लागलंय?
2.5 इंची.
2.5 इंच. किती फुटावर लागलं पहिली लाईन?
पहिली लाईन 60 फूट.
60 फूट. दुसरी?
100.
100. तिसरी?
200.
200. आता पॉईंट किती झाला तुमचा?
400.
400 गेला का?
हा.
ठीक आहे, समाधान आहो का?
हा.
धन्यवाद.
हा.
तर यांना पॉईंट दिला होता, पंजाब बचाटे पाटलांनी पॉईंट दिलेला आहे 23 मार्च 2025ला. बाळासाहेब गोवर्धन पवार, मुक्काम पोस्ट बरमगाव खुर्द, तालुका जिल्हा धाराशिव.
पैसे देऊन टाक, देऊन टाक. पाणी.